मै मम्मी काऊन अशी करून राहिली आज? काय टाकलं होतं तिथं?
चुप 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 चुप.
काय झालं?
अहो अहो नेहा, आपल्या घरी कांदा नव्हता, पोहे करायचे होते मले, म्हणून मी तिच्या घरी एक कांदा मागायला गेली. तर मले काय म्हणते ते, तुमच्या घरी कांदे नसतात काय हो, भिकाऱ्यासारखं उठसूट आमच्याच घरी येतात, असं म्हणून मले तिनं हाकलून दिलं बाई. आता मग मी पण तिचा बदला घेतला.
कोणचा बदला घेतला हो मम्मी? काय केलं त्या?
म्या बी काय केलं, एक चिठ्ठी लिहिली, लव्ह लेटर, लव्ह लेटर. ते लव्ह लेटर तिच्या फाटकात नेऊन टाकून दिलं. आता तिचा नवरा येईन ना, नवरा येईन तर ती पाहीन, तिचं नवऱ्याचं चांगलं भांडण लागल. मी काय कमी आहो काय?